मी काय घेऊन जाऊ? मी काय आमदार झाले का खासदार झाले का सरपंच झाले बाबा? मी फक्त एक युट्यूबर आहो, बाकी मी काहीच नाही हो.
माझ्याच घरात उसे पाणी.
माझ्याच, हा बरोबर, माझ्याच घरात पाणी घुसते, मलाच कोणीतरी नेवायची गरज आहे. दादांनी मला ओळख दिली की ताई मी तुमचे व्हिडिओ बघतो. तर दादा कुठले आहेत तुम्ही?
वेलेगाव.
वेळेगावचे. आणि तुमचं नाव काय आहे?
सत्यवान पाटील.
अच्छा, तर खूप खूप धन्यवाद, असाच सपोर्ट राहू द्या. मी जाऊबाई माझ्यापेक्षा बारकी आहे तरी माझ्याकडे पाया पडून घेते ना, मला नावाशी हाक मारते ना, मी यांना ताई बोलतो. आई, आई, आई. मला सांगतं मला जाऊन दे बोलता, आता किती बोलतं राहू मी, बघ कुठं चालले, आमची वाट कोण बघल पायरी बसूनच्या, आम्ही आज असलं का वाट बघत असते. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना. तर मंडळी आज आहे 24 सप्टेंबर आणि आज वार आहे गुरुवार आणि आज नवरात्रीचा छान असा चौथा दिवस आहे आणि आज देवीच्या साडीचा रंग आहे पिवळा. ओके, तर छान अशी मी आता सकाळी सकाळी आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज मी जाणार आहे माझ्या माहेरी. माझ्या माहेरी माझ्या कुटुंबातील कुलदैवत आहे ते दर्शन घेण्यासाठी घटांचं जाणार आहे आम्ही सगळ्या बहिणी. तर देवपूजा वगैरे मी आवरलेली आहे आणि आत्ता जाते मी सोपान भाऊंच्या घरी. त्यांच्या घरी दुर्गा माता बसवलेली आहे, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तर पाहिलं. आणि तिथे मी आता पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन जाणार आहे दुर्गा मातेसाठी. आणि तिकडनं लगेच आमच्या पाटील कुटुंबाचे जे कुलदैवत आहे तिथे घट बसवल्यात, तर घटांना सुद्धा नैवेद्य घेऊन जाणार आहे पुरणपोळीचा. सो चल आता पटकन जाऊन येते, कारण की अजून चिन्मयला आहे आणि आईला पण चायमध्ये पुरणपोळी द्यायची आहे. बरं, आधी मी देवीला आणि घटांना नैवेद्य देऊन येते, त्याच्यानंतर मग ह्यांना देते आणि मग लगेच सावधला जाण्यासाठी निघणार आहे. कारण की सगळं माझं घरातलं काम आवरलं, तर मशीनला एकीकडे कपडे लावलेले आहेत, मी येईपर्यंत कपडे पण होतील. आणि जेवण वगैरे सगळं मी बनवलं आहे सकाळी लवकरसाठी मोनिशला जेवण बनवलं, त्याच्यामध्ये सगळ्यांसाठी जेवण बनवले. जेवणामध्ये बनवले मस्त चपाती आणि पनीर भुर्जी आणि रात्रीच्या 2-3 भाकऱ्या पण आहेत शिल्लक आणि मिक्स भाजी पण आहे. ओके, सो चला तर पटकन जाऊन येते. मंडळी इथे आपली आजची देवपूजा झालेली आहे मस्त अशी. विद्याताई कशा बसल्या मग पाय पसरून डायरेक्ट आराम आणायला त्या सगळं आटपून पिटपून आल्याला वाटतंय जेवण बिवण बनवून. तुम्ही गेला नाही का डोस बीस पाजाला पोरांना काही का सुट्टीवरती आण तुम्ही? हा का? आणि इकडं मस्त दुर्गा माता आणि दुर्गा मातेचे मालक बघा बनियान आणि हाफ पॅन्ट वरती, काय बोलायचं आता. हा थांबा ना, मी आधी नैवेद्य ठेवते ना, मग घेते ना. म्हणजे चहा बी आधी आणून ठेवला की काय? बरं आहे बरं आहे बरं आहे. हा थांबा ना, आधी पाणी तर सोडून द्या कवऱ्या हावरट भाई. आणि हा देवीला पण अजून नैवेद्य दिवस दाखवला नाही तर बोलते छान पोळ्या खावायला दे बोलते लगेच. हा अशा कशा जावाशी आहे.
बोल बोल, मजा केली.
हा, उपास बिपास काही धरायचा तर पोळ्या खाऊन काय झालं सकाळी सकाळी?
ए, बोला बोल, मजा केली.
चहा दिले, त्याच्यात काहीतरी खायला पाहिजे.
मग आता मला माहिती होता सोपन भाऊ आता चहा ठेवणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी, म्हणून मी पुरणपोळ्या घेऊन आल्या. आणि इकडे माझ्या सासूबाजी बसल्या, एकदम निवांत बसले. माझी का गाडी बिरी आहे फोर व्हीलर, तर तुम्हाला घेऊन जा. तुमची गाडी तुम्ही न्या ना मला कुठेतरी फिरायला.
आता तुम्ही
हा, नवऱ्याला घेऊनच काय जाता फिरायला नवऱ्या?
तुम्ही न्यायला पाहिजे ना.
मी काय घेऊन जाऊ? मी काय आमदार झालो का खासदार झाले का सरपंच झाले बाबा?
युट्यूब वाले बरोबर.
मी फक्त एक युट्यूबर आहो, बाकी मग मी काहीच नाही हो.
माझ्याच घरात उसे पाणी.
माझ्याच, हा बरोबर, माझ्याच घरात पाणी घुसते, मलाच कुठेतरी नेवायची गरज आहे.
तलाठी येते, सर्वे करून जाते.
जाते.
ग्रामपंचायती सर्वे करून जाते.
जाते.
सर्वे.
दोन पैशाचं काही आपल्याला भेटत नाही.
किती तर आशीर्वाद येवा.
माझ्या घरात पाणी भरलं, उलटा तुम्ही गाड्या बिड्या घेऊन येवाला पाहिजे मला नेवाला ना माझ्या पोरांना. हा, सॉरी काय? असे कसे कुटुंबदारा तुम्ही? यांना का कुटुंबदारा बोलतात का?
आई, आमचं सोपन भाऊचं एक काम आहे का?
भाऊ, तुम्ही सांगा ना, पांडवा बी एका रात्रीमध्ये जर मोठी मोठी देवळं बांधली आहेत, का नाही बांधू शकत?
हो, हो. हो हो हे त्यांचीच कृपा आहे ती. एके रात
रात्री देऊळ बांधते खरंच. ही खूप म्हणजे खेदाची, म्हणजे याची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
हा.
एवढा आमचा पसारा असतो पण एके रात्रीत आवरतो.
हो.
दुर्गा माता आमची सोपन भाऊच्या बरोबर आहे.
पाठीशी उभी आहे.
आणि ती कायम असंच राहू दे अशी आमची इच्छा आहे.
हो हो इच्छा आहे. देवाला गावातून आता शिल्पा काकूनी अनारस आणलेली आणि आता आपल्या हो कुटुंब, हो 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 येत कुटुंबदार.
गावातून नाही, कुटुंबदारा बोला. अख्खा गाव आपला पाटलांच्या कुटुंबांचा.
हा.
गावांचे कोण येतील?
हा.
मग
गावाच्या नका बोलू, तुमची कुठे जरा राग यायचा.
हा, कुटुंबदारांना.
अंबा माते की जय.
आमची पण गेली गाडी पण मला मी बरं बाबा माझी नाही माझी कंबर
नाही, मस्करी.
जरा शिकायला यायला लागेल.
हा, घ्या, ठेवा.
म्हणून तर मी बसले वाया.
मला पाणी बी लागतं ना यार.
हातान घ्या.
हाताने घेऊ?
हा, हातान.
पाणी पाणी म्हणजे.
हा, या घ्या. हा. ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. ब्रह्मदेव नैवेद्यम समर्पयामी. असं देवाला देताना घंटी वाजून दिला पाहिजे.
हा का?
हा.
मला माहिती नव्हतं का या?
असा मुका मुका नाही द्यायचा.
हा का?
असा घंटीतून वेदांचा आवाज येते, सामवेदाचा आवाज येत असतो.
घंटी बाबांची काही वाजत
जेवणे.
मग फुल झाला, फुल फुल.
ठेवा तुला पाणी जोरातून.
आमचा रोजचा वेगवेगळा.
हरे राम.
हा?
हा.
मंडळी, ही जाऊबाई माझ्यापेक्षा बारकी आहे तरी माझ्याकडे पाया पडून घेते ना, मला नावाशी हाक मारते ना, मी यांना ताई बोलतो.
बाबा बाबा आई नाही.
हा? आई नाही, यांच्या लग्नामध्ये मी उमरी होतो. हो, मला नावाशी हाक मारतात ना, मी यांना ताई बोलतो.
तू पाय धर, तू पाय धर, चल. ए
ए,
थांबा ना आता.
ओ ताई,
पाय पडते तुझे.
मला माफ कर आता बसून.
तुमच्या सासूला इचरा, लग्नामध्ये आमच्या उमरी कोण होती?
नको बाबा, तू नको,
मीच होती.
आता मला
मला मला आता राग आला आता.
राग नाही, तुमचे पाय दाखव, पाय दाखव बाबा.
ए ए राग नको, मला पापा नको घालू सांग ही बघ.
नको नको, पाप बीप नको, पाप बीप नको कोणला सगळ्यांचं.
पाय पाय दाखव.
तुझ्या इच्छा सगळ्या पूर्ण हो.
आणि त्या देव करून घे बरोबर माझ्या तुझ्या
नाही, गपचूप गपचूप पण केलं कविता आणि
सासरे बुवा.
हा, एकमेव सासरे आहेत घरामध्ये, घरामध्ये एकच सासरा.
हा, एक हा, आमच्या कुटुंबामध्ये एकमेवच राहिले आता सासरे बुवा.
नाही थांब, खेळ तिकडे.
झालं बाबा, थांबा बाबा, थांबा.
नाही ना, तो आता आता का पहिले दिवशी पाऊस होता, दुसऱ्या दिवशी इथल्या लगे पटकन इकडे जसे घेतलं कसं आला.
चला, अजून मला आता देवाऱ्यात पण जायचं आहे. हा ना,
रोज जायला भेटत, रोज आता रोज जायला नाही भेटत.
आता मी काल संध्याकाळी जाऊन सकाळच्या मला जायला भेटेल.
आता एकदा पण नाही अजून गेलो. चौथा दिवस आला.
ताई चला. अ ताई माई आकांचं काय सिगरेट चालू आहे दोघींना.
हा, चला चला.
चला बाय.
बस.
आमच्या बाबाला कवरे हाऊस आहे बघा, व्हिडिओमध्ये यायची.
हो, साडी नाही बदलली.
साडी कधी नेसवणार देवीला?
ठीक आहे, इथे हे बघ, आणून ठेवले लावायला
अच्छा अच्छा, नेसवा नेसवा साडी मस्त.
तिथे ठेवा, पायाचा ठेवा.
हो, साडी पण भारी आहे बघा. हा, आज येल्लो रंग आहे ना, भारी आहे मस्त.
आमच्या देवीची साडी.
ते लावायचे आहे.
हा, देवीची साडी.
सोपन भाऊ आता लेट लावी.
सोपन भाऊ जरा आता उशिरा लावणार आहे, कारण सोपन भाऊला आमचे खूप काम आहे.
होय होय होय.
सोपन भाऊचा इकडे बघा.
हा, दोन्ही कामं होतात आमची.
हा, 10 दिवस तुमच्या घरात पाहुणे येतील तर या बंद ठेवा ना जरा, त्या महत्वाचा झाला की तुमचा.
हो,
हा, नक्की बोलतो नक्की.
नक्की नक्की.
इकडे बघा, हार बनवायला घेऊन बसला टोपल्या बिपल्या. कांचन कुठं? कांचन, कांचनचं काम काम
चहा पाणी तिचा आहे वरती.
पोट पाण्याचा बघितलं पाहिजे, देवाचा बघून ना पोट पाणी पण बघितलं पाहिजे.
काम. बरोबर बरोबर. हे बघा, देवाऱ्यामध्ये मस्त पाया पडायला आल्या सगळेजण. आई, देवाचा आशीर्वाद घेतला का? काय मागितला? जास्त आयुष्य पाहिजे का अजून? मग त्याच हा पोराला सुख शांती भेटली पाहिजे बस. मला वाटलं बरं तुम्हाला काय अजून जास्त आयुष्य वाढून पाहिजे का बरं? <laughs> बस झाला ना, जास्त डोकरा माणूस पण बरा नाही ना. आई मला शिवा देईल म्हणायची, मला काय चालले. सुनबाई बरी आहे ना? अ छोटी चू कशी आहे? बाप्पाच्या पाया पडायला आले का? काय ग? नाही. हा.
बाजू.
काय नाही आलं, काय कोण होता?
बाबू बाबा जाम टिका लावले का आचू?
गेल्या का?
आहे.
कोण आली?
वेल्याची आत्या आली ना.
येल्या ना आया रातीने.
कामत घरची बाई येणार आता ना, आम्ही चालले आहोत तिकडं घरा सगळेजणी. मग आता सगळं जेवण बिवण बनवले ना नवीन, त्यांना सगळं आम्ही चाललो आता. ताई या, ताई कुठे गेले? या बाई, तुझ्या पाया पडू का? ये पाया पडते, ये ये.
पाय दिलं.
ये ये ये, तू देवी आहे, ये ये ये. अरे ये ये, पाया पडते, ये ये पडू.
आशीर्वाद दे, आशीर्वाद.
दे लवकर. देवी आहे ना तू? तू देवी आहे ना छोटीशी?
मम्मी पडता तिचे रोज.
दे, ये ये ये.
करून देते का?
नाही नाही बनवून देते.
आशीर्वाद.
आशीर्वाद दे मला, आशीर्वाद दे.
अशी आशीर्वाद.
दे लवकर आशीर्वाद. नाही घाबरली ती माणसं बघून. चला. ही तुम्हाला दुसरी घ्या लागली तर दुसरी पण घ्या बरं. पुरणपोळी कला दोनच आहेत त्या, दोनमध्ये काय होते? हा चू तुला घे, तुला पाहिजे, तुला पाहिजे लोकली, तू खातो, चल तुला पण देते. हा चला, सगळी कामं पण आवरलात. मोनिशला टिफिनला जेवण बनवलं ना, त्याच्यामध्ये जास्त जेवण बनवलं आहे मी, कारण की मला आता सावधला जायचं आहे त्याच्यामुळे. आणि आत्ता दुपारी येणार आहेत कामतघरच्या आत्या. बघू आता मला भेटतात की नाही भेटतात, कारण की मी 10:30-11 वाजता निघणार आहे घरातून. आणि सावधला आता मला कसं रिक्षानेच जावं लागेल, मनीष गेले कामाला गाडी घेऊन, तर मग शेअरिंग रिक्षा करत करत मला जावं लागेल, तर असेच 1.5-2 घंटे जातील माझे. तर मग बहिणी वगैरे सगळ्या निघाल्यात, तर बोला लवकर येत ताई, मग थोडा वेळ बसायला तरी भेटेल आपल्याला असं. चला पटपट केळी खाऊन घेते आणि मग कपडे सुकत टाकायचे, मशीनला कपडे लावले, सुकत टाकते आणि लगेच निघते. लकू काय लकीला लक्कीला पुरणपोळी दिली. लक्कीला ना गोड वस्तू खायला जाम आवडते, जंत होतील पोऱ्याला लगेच, म्हणून देत नाही. तर एक पुरणपोळी घातली त्याने. चला आई, जाते मी आता. हे येतील आता, चिन्मय पण येईल. हा का? तुम्हाला सांगते चला सावधला, तर बोलते नको, चला चला सावधला. आईंची तब्येत नाही बरी ना, म्हणून आई सांगतात नको, कधीतरी येईन बोलते. हे बघा, आता पुरणपोळ्या वगैरे घेतल्यात घरी घेऊन जायला. चलो, तुम्हाला पुरणपोळ्या दिल्या तर विसराल इथं, घेऊन जा घरी. पुरणपोळ्या घरी घेऊन जा. हां तेच, नाही तर विसराल इथंच. तर मंडळी, आता बरोबर 10:30 वाजलेले आहेत आणि आता मी निघते घरातून सावधला जाण्यासाठी. ओके, सो चलो आता. चला, आता अर्चनाच्या दुकानात आले देवाऱ्यामध्ये घेऊन जाण्यासाठी तेल वगैरे. कशी बरी आहे ना अर्चना?
हो, बरी आहे.
<laughs> शिमरन कुठं शालेन?
कॉलेजला सिमरन गेले ना, दोन्ही पोरं दुसरी शाळेत गेले. लवकर सुट्टी पाहिजे.
अच्छा अच्छा. किती वाजता उघडतं दुकान?
सकाळी 7 वाजता.
7 वाजता उघडते. बरं आहे, चल. <laughs> किती झाले?
135.
आता निघालेली आहे मी आणि आमच्या कोपरच्या नाक्यावरून शहरी रिक्षा पकडली आणि आता चालली आहे मानकोळीला. मानकोळीवरून मग दुसरी शहरी रिक्षा पकडेल आणि मग बायपासला उतरेल. ओके, सो चला. आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये खूप हळताना दिसतोय कारण की रस्ता खूप खराब खराब आहे त्यामुळे. चला, दादांच्या रिक्षात आलोय आणि दादा पण आपले फॅमिली मेंबर आहेत. दादा धन्यवाद, तुम्ही ओळख करून दिलीत मला. <laughs> दादा मला विचारतात, ताई तुमची तब्येत इतकी खराब का झाली आहे? तर मी त्यांना सहज विचारलं, दादा बरं तुम्हाला मी नाही ओळखलं. दादा बोलले मी तुमचे व्हिडिओ बघतो रोज. <laughs> धन्यवाद धन्यवाद. चला, आता ज्यांच्या रिक्षात बसले ते आपले फॅमिली मेंबरच निघालेले आहेत. त्यांनी आताच मला ओळख दिली की ताई तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो म्हणून खूप भारी वाटतं. असं पण बोलले ना की मी तुमचे व्हिडिओ बघतो तर खूप भारी वाटतं.
आहे विकण्याचा पण आहे ना, ठाण्याला आहे मी.
अच्छा अच्छा, हां हां हां
घोडबंदर रोडला. पण आम्ही ब्लॉग जास्त करून बघत असतो.
हां का? वाटतात मग व्हिडिओ आपले
हो, चांगले वाटतात.
चांगले वाटतात. असाच सपोर्ट करा दादा. <laughs> दादांनी मला ओळख दिली की ताई मी तुमचे व्हिडिओ बघतो. तर दादा कुठले आहेत तुम्ही?
वेल गाव.
वेळेगावचे. आणि तुमचं नाव काय आहे?
सत्यवान पाटील.
अच्छा, तर खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. आणि तुमचे पैसे घ्या. नाही नाही पैसे घ्या, नाही नाही पैसे घ्या. <laughs> दादांनी मला कोपरवरून इथे आणली, मानकोलीला सोडली आणि दादांनी रिक्षात बसल्यानंतर मला ओळख दिली की ताई मी तुमचे व्हिडिओ बघतो. कसे वाटतात व्हिडिओ पण?
मस्त मस्त आहे, मस्त वाटत.
<laughs> राहू दे दादा, काय पैसे परत नका देऊ. राहू दे, राहू दे पैसे.
ते आहेत ते माझे माझे ते आजचे पैसे आहेत ते मी तुमचे वापस घ्या.
<laughs> अच्छा अच्छा, चालेल चालेल चालेल. हो हो हो, चला धन्यवाद. हा
A few moments later.
मला सांगतं, मला जाऊन दे बोलता, आता किती बोलतं राहू मी. बघ कुठं चालले, आमची वाट कोण बघल पायरी बसूनच्या. आम्ही आज असलो का वाट बघत असते. ए तेजल बरी आहे ना? बाबू कुठं आहे? तिथं कुठं झोपले?
झोपले.
<laughs> आलो तम देवारे. बाबू चल चला.
जाऊ दे, सकाळी गेली.
येतो का नाणे देवारे? नाही थांब, नारळ घ्यायचं होतं ना ग.
नारळ झालो नाही.
हो मी घेतलं नारळ. चला आता चाललो आम्ही देवाऱ्यामध्ये, आमच्या माळ्यांचा देवार आहे तिथं चाललो. नाणे येतं का? नाणे देवारे येतं का? नाणे थांब जरा, मला नारळ घेऊन दे. जगुणांच्या दुकानात नारळ घेतो आले. तू का साष्टांग नमस्कार करते का बाबू? हा बाबू घे, खाऊ घे घे. जेवली का तेजल? <laughs> तुला का नको कोण नाही. काकू कुठे शा झोपले काय? नाही मज्जा आली त्याला. चल देवाला चाललो आम्ही. कशा बोला हाताला पकडून घेऊन चालले. <laughs> चला आता आम्ही चाललो देवाऱ्यामध्ये. आई मी ब अंकी वनिता नाजुका. चल पाया पडून यावं बरं आधी देवाऱ्यान.
हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत सावदला, आमच्या माहेरी कुलदेवतांच्या पाया पडायला आलेलो आहोत.
आमच्या कुलीच्या देवाऱ्यामध्ये.
आमच्या ताईने ते बघ दिव्यामध्ये तेल घालत लावलेलं आहे.
वैद्य वैद्य हा ये पण घ्यायला
आम्ही तिघी बहिणी आलेले आहोत.
सगळ्या सांगितलं.
हे आमच्या मातोश्री
अंजनी बाई
आणि ही आमची मामी वनिता मामी, ती आमची ही आमची नाजुका. नाजुकाला आता पोरगी होते.
हो.
तिचा नाव का ग? अरुणा ग, अरुणा नाही, आमचा मामा रोया मामा.
मामा जेवायला बसले, मामा दाखव जेवायला बसले. मामा पण जेवायला का बोलून मामाला?
मामाच आमचा जेवायला बसली आहे. गटांचा मेनू का घातलोले बघू दाम. कच्ची भाजी आहे ही. भेंड्यांची भाजी, चवलीची भाजी, वडा भाकर. ह्यो आमचा रोया मामा.
ए वनिता देव दाखव आपलं.
हे आमचे कुलीचे देव. हे बघा माल्यांचे देव हा ग, सावधच्या माल्यांचे देव.
कुठे गेली आई?
ते देवाला बरं काही नको, सूट दे फक्त.
ही आमची ब, आमची ब गा, ही आमची ब बघा. कुलीच्या देवांच्या पाया पराला आली आमच्या बरोबर. बोलतं नातीशींच्या बरोबर बोलतं पाया पराला जाता बोलतं. सकाळी पण आलती तरी पण आमच्या बरोबर आली. बघा आमच्या बचा जीव किती आमच्या.
मंडळी, सावधला थोडीशी वेगळी पद्धत आहे घट मांडायची. हे बघा कसे घट बांधल्यात. आणि आपल्या कोपरची पद्धत वेगळी, प्रत्येक गावातली देवांची पद्धती वेगवेगळी आहे.
पाण्या या सावरीवर.
हा.
सावट भरले पाण्या.
बघा, आपलं रोज व्हिडिओ बघते का आणि बोला जाम आवडतात व्हिडिओ बघायला. बघते ना रोज? हा, टीव्हीला बघते बुवा आपली.
टीव्हीला बघता.
मंडळी, आमच्या सावदगावचा दत्त मंदिर आणि दत्त मंदिराच्या आवारामध्येच दुर्गामाता बसवलेली आहे. सार्वजनिक दुर्गामाता आहे बरं का. इतकी भारी आहे वा. इथे बघा, वनिताला जाम हौस आहे का फोटो बिटो करायची. व्हिडिओ ब्लॉगमध्ये घेतली तुला का? बघा आमची ब. आता आलो आहे मंदिरामध्ये आणि आमच्या सावदगावचा दत्त मंदिर. आणि आज गुरुवार आहे तर मस्त स्वामींचं पण दर्शन झालं आज. हे बघा, आज गुरुवार आहे तर श्री दत्तांचं दर्शन झालं. म्हणजे हे बघा, आमच्या सावध गावामध्ये दत्त मंदिरामध्ये पुजारी होते. आम्ही त्याला आजा बोलायचो. आजा ना ब, आजा बोलायचो ना ब. आमचे जाम लाड केल्या ना त्यांनी. हा ना. ए ये वनिता, आपले कवरं लाड केल्यान, जाम लाड केल्यान ना बाबांनी ते. नाही ब, त्या आजाने जाम लाड केल्यान ना आमचं, जाम लाड केल्यान आमचं जाम. हे बघा, आईला फोटो काढायचा आहे. आई सांगते माझा फोटो काढ ग. पर पर.
पप्पा गेले आमचे खाली.
चल आई, चल बाय, टाटा. आई ती बघ वरून बघते. चल टाटा.